या ठिकाणी माझ्या निर्वाणीच्या बाणाला आज रावण हे होणारच आहे, पण ज्या कारणासाठी मी इथपर्यंत आलो, सेतू बांधला, सर्व हनुमंताला, सर्व वानरसेनेला सोबत घेतलं, ते कारणाला मी पूर्ण करेन आणि रावणाला या ठिकाणी मारेन असं प्रभू रामचंद्र बोलू लागलेले आहे.
माझी आयुधाचा चमत्कार देखो सूर नर किन्नर, सिद्ध कारण विधाधर देखो समग्र सुरसिद्ध.
देखो समग्र सुरसिद्ध. माझ्या युद्धात या ठिकाणी जो काही पुढील भाग घडणार आहे, माझ्या निर्वाणीच्या बाणाच्या या ठिकाणी ताकद, जे काही या युद्धामध्ये रावणाला मरण येणार आहे, ते सर्व गोष्टी तुम्ही बघा. सर्व सिद्धांनी, सर्व लोकांनी, नर किन्नरांनी, सर्वांनी बघावे असे या ठिकाणी प्रभू रामचंद्र बोलू लागलेले आहे.
रामे करोनी दुर्धर रण मारिला अति गर्वी रावण, पुढे पृथ्वीवरी जाण हे पडती पुराण सुरसिद्ध.
हे पडती पुराण सुरसिद्ध, सर्व पुढे जे येणारे सुरसिद्ध आणि ऋषीमुनी आहेत ते सर्वजण वाचतील की प्रभू रामचंद्रांनी रावणाला मारलं, त्यांच्या निर्वाणीच्या बाणानं प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध केला. हे सर्व येणारे सूर किन्नर वाचतील. पुराणामध्ये या सर्वांना ह्या गोष्टी सापडतील. भूतळ, आकाशतळ सर्व त्या ठिकाणी तळ अगदी या दोघांच्या बाणाने कोंदून गेले, दाटून गेले असं नाथ त्या दोघांचे बाण एकमेकाला घासून त्या ठिकाणी ठिणग्या पडू लागल्या असं वर्णन नाथ महाराज सांगू लागलेले आहे.
जाय जाऊन मस्त ते वैभवच त्याच घेऊन ये की जा.
श्रीरामाचे दुर्धर बाणा निवारून शके रावण, भेदोनी प्राण अंगी संपूर्ण दळती.
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचे निर्वाणीचे बाण या ठिकाणी रावण भेदू शकना गेलाय, त्यांना तोडू शकना गेलाय. रावण कुठेतरी कमी पडतोय आणि अशा प्रकारचं रावण आणि प्रभू रामचंद्रामध्ये युद्ध या ठिकाणी चालू झालेलं आहे.
धनुष्य छेदिले हतीचे हती, रथीचा मारिला सारथी, रथीचे वारू पाडिले क्षिती केला विरथी लंकेश.
केला विरती लंकेश. लंकेश त्या ठिकाणी रणांगणामध्ये युद्धाच्या ठिकाणी अगदी दारुण असं युद्ध करू लागला होता. प्रभू रामचंद्राच्या दिशेनं बाण सोडू लागला होता, पण प्रभू रामचंद्रांनी रावणाच्या दिशेनं असे काही बाण सोडले की त्याच्या रथाचा सारथी त्या ठिकाणी मारला गेला, रथाचे घोडे त्या ठिकाणी मारले गेले, रथाचे चाक त्या ठिकाणी तुटले आणि विरती असा या ठिकाणी रावण झालाय, त्याला उभा टाकण्यासाठी रथही राहिला नाही असं वर्णन नाथ महाराज करू लागलेले आहे.
छत्रपात मुकुटपात ध्वजपात रथपात, पात बाधाला कळापात रणी रघुनाथ खवळला.
रणी रघुनाथ खवळला. रणांगणाच्या ठिकाणी प्रभू रामचंद्र हे खवळले आणि अशा प्रकारचे युद्ध या दोघांमध्ये चालू झालंय की रावणाच्या रथाला घोडे राहिले नाही, सारथी राहिला नाही, रावणाच्या डोक्यावरती मुकुट राहिला नाही, मुकुट विरहित रावण झाला आणि प्रभू रामचंद्राच्या बाणांनी रावणाला या ठिकाणी पळून जाण्यासाठी मजबूर केलंय असं या ठिकाणी नाथ महाराज सांगू लागलेले आहे.
दशकंठी रामेश्वर दिले नेटी, रावणे देवनी पाठी उठा उठी पळाला.
उठा उठी पळाला. रावण त्या ठिकाणी युद्धामध्ये एकटा पडला, प्रभू रामचंद्राचे बाण झेलू शकना गेला आणि अशा प्रकारच्या युद्धामध्ये.